प्रश्न पहिला, चहा कोणत्या देशात प्रथम घेतला गेला? ए भारत, बी चीन, सी जपान, डी इंग्लंड. उत्तर आहे चीन. प्रश्न दुसरा, भारतामध्ये चहाचे उत्पादन कोणत्या राज्यात सर्वाधिक होते? A Maharashtra, B Kerala, C Bengal, D Assam. उत्तर आहे आसाम. प्रश्न तिसरा, चहा पिल्याने कोणता फायदा होतो? ए पचन सुधारते, बी निद्रानाश होतो, सी वजन वाढते, डी ऊर्जा कमी होते. उत्तर आहे पचन सुधारते. प्रश्न चौथा, चहाचा मूळ स्रोत कोणता आहे? ए जीवाणू, बी खनिज, सी वनस्पती, डी सिंथेटिक. उत्तर आहे वनस्पती. प्रश्न क्रमांक 5, प्लास्टिक कपमध्ये चहा पिल्याने कोणता आजार होतो? ए हृदयविकार, बी कॅन्सर, सी ट्यूमर, डी मूळव्याध. उत्तर आहे कॅन्सर. प्रश्न क्रमांक 6, काळा चहा कोणत्या प्रक्रिया पद्धतीने बनवला जातो? ए सुकवणे, बी उकळणे, सी फ्रीजिंग, डी फर्मेंटेशन. उत्तर आहे फर्मेंटेशन. प्रश्न क्रमांक 7, चहामध्ये कोणते अन्नघटक असतात? A calcium, B fat, C caffeine, D प्रथिन. उत्तर आहे कॅफीन. प्रश्न क्रमांक 8, चहा उकळताना कोणता घटक सर्वात आधी घालावा? ए चहा पावडर, बी दूध, सी पाणी, डी साखर. उत्तर आहे चहा पावडर. प्रश्न क्रमांक 9, चहाचे मुख्य उत्पादन कोणत्या हंगामात होते? ए उन्हाळा, बी हिवाळा, सी वसंत ऋतू, डी पावसाळा. उत्तर आहे पावसाळा. प्रश्न क्रमांक 10, चहा उगम पावलेली वनस्पतीचे नाव काय आहे? A thymus, B camellia, C mentha, D salvia. उत्तर आहे कॅमेलिया. प्रश्न क्रमांक 11, भारताच्या कोणत्या भागात चहा सर्वाधिक पिऊन दिला जातो? ए उत्तर भारत, बी दक्षिण भारत, सी पश्चिम भारत, डी पूर्व भारत. उत्तर आहे उत्तर भारत. प्रश्न क्रमांक 12, चहा पिण्याचे कोणते नुकसान आहे? ए वजन कमी होणे, बी रक्तदाब वाढणे, सी निद्रानाश, डी तणाव कमी होणे.
उत्तर आहे निद्रानाश. प्रश्न क्रमांक 13, चहाचे पान कोणत्या प्रकारे वापरले जाते? ए वाळवून, बी ओले, सी जाळून, डी उकळून. उत्तर आहे वाळवून. प्रश्न क्रमांक 14, green tea कोणासाठी फायदेशीर आहे? ए जास्त वजन असणाऱ्यांना, बी तणावग्रस्त लोक, सी पचन समस्यांनी त्रस्त लोक, डी सर्व पर्याय योग्य आहे. उत्तर आहे सर्व पर्याय योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15, चहा कोणत्या प्रकारचे पेय आहे? ए थंड, बी गरम, सी गोड, डी तिखट. उत्तर आहे गरम. प्रश्न क्रमांक 16, चहामध्ये साखर किती प्रमाणात असावी? ए 1 चमचे, बी 2 चमचे, सी 3 चमचे, डी 4 चमचे. उत्तर आहे 1 चमचे. प्रश्न क्रमांक 17, चहाचे कोणते प्रकार आहे? ए काळा चहा, B green tea, C herbal tea, D सर्व पर्याय योग्य. उत्तर आहे सर्व पर्याय योग्य. प्रश्न क्रमांक 18, चहामध्ये काय टाकल्याने त्याचे फायदे वाढते? ए हळद, बी लाल तिखट, सी आले, डी मोहरी. उत्तर आहे आले. प्रश्न क्रमांक 19, चहासाठी कोणत्या दुधाचा प्रकार चांगला आहे? ए गरम दूध, बी थंड दूध, सी मध्यम गरम, डी खारट. उत्तर आहे मध्यम गरम. प्रश्न क्रमांक 20, भारतातील प्रसिद्ध चहा उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? ए तमिळनाडू, बी पश्चिम बंगाल, सी केरळ, डी कर्नाटक. उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक 21, दूध घालून चहा कोणते गुणधर्म प्राप्त करतो? ए ऊर्जा वाढवतो, बी पचन सुधारते, सी रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, डी सर्व पर्याय योग्य. उत्तर आहे सर्व पर्याय योग्य. प्रश्न क्रमांक 22, मसाला चहा कोणत्या घटकांनी बनवला जातो? ए काळी मिरी, बी दालचिनी, सी वेलची, डी सर्व पर्याय योग्य आहे. उत्तर आहे सर्व पर्याय योग्य आहे. प्रश्न क्रमांक 23, चहाचा रंग किती प्रकारचा असतो? ए 2, बी 4, सी 6, डी 8.
उत्तर आहे 4. प्रश्न क्रमांक 24. ताज्या चहाच्या पानांची कधी तोडणी केली जाते? ए पहाटे, बी दुपारी, सी संध्याकाळी, डी रात्री. उत्तर आहे पहाटे. प्रश्न क्रमांक 25. चहामध्ये कोणता घटक पचनक्रिया सुधारतो? ए पाण्याचे प्रमाण, बी साखर, सी कॅफेन, डी दूध. उत्तर आहे कॅफेन. प्रश्न क्रमांक 26. कोणत्या प्रकारचा चहा पिण्यासाठी सर्वोत्तम मानले जाते? ए काळा चहा, B green tea, C herbal चहा, डी दूध घातलेला चहा. उत्तर आहे green tea. प्रश्न क्रमांक 27. चहा पिण्याची योग्य वेळ कोणती आहे? ए सकाळी, बी दुपारी, सी संध्याकाळी, डी सर्व पर्याय योग्य. उत्तर आहे संध्याकाळी. प्रश्न क्रमांक 28. चहामध्ये कोणते जीवनसत्व असते? ए जीवनसत्व सी, बी जीवनसत्व ए, सी जीवनसत्व डी, डी जीवनसत्व बी. उत्तर आहे जीवनसत्व सी. प्रश्न क्रमांक 29. चांगला चहा बनवण्यासाठी किती वेळ लागायला हवा? ए 1 मिनिट, बी 10 मिनिटे, सी 3 ते 5 मिनिट, डी 15 मिनिटे. उत्तर आहे 3 ते 5 मिनिट. प्रश्न क्रमांक 30. जास्त चहा पिल्याने काय होऊ शकते? A acidity, B sugar, C थंडी ताप, डी मळमळ. उत्तर आहे ॲसिडिटी. अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.